नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे सावनेर. या ठिकाणी एकवीसशे क्विंटलची आवक आली, कमीत कमी दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर, जात आहे हायब्रिड, आवक आली आठशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली सतराशे क्विंटलची, कमीत कमी दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली तीनशे चोवीस क्विंटलची, किंवा कमीत कमी दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली पंधराशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली ती पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, किंमत कमीत कमी दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार चारशे तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आली वीस क्विंटलची, कमीत कमी दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिमूर, जात आहे लोक जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली सहाशे एकोणपन्नास क्विंटलची, कमा किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सात हजार पाचशे तीनशे एकावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली एकशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.